मधल्या ह्या 1.5-2 महिन्याच्या कालावधीमध्ये योजनेमध्ये वेगवेगळ्या आमच्या जिल्हास्तरीय कार्यालय असतील, तालुकास्तरीय कार्यालय असतील, इथलं आयुक्त कार्यालय असेल, इथे काही तक्रारी आम्हाला त्या संदर्भामध्ये प्राप्त झाल्या आणि त्या आधारे आम्ही काही जी पावलं उचलत आहोत त्याची माहिती मी आपल्याला निश्चितपणाने देईन. आधार मिसमॅच म्हणजे नाव आणि आधार नंबर जो आहे हा मिसमॅचच्या संदर्भामध्ये आमच्याकडे काही तक्रारी प्राप्त झाल्या. काही दुबार ॲप्लिकेशन म्हणजे दोन वेळा योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन ऑफलाईन असेल या ॲप्लिकेशन्सच्या काही तक्रारी आल्या. काही रिलोकेशन ऑफ स्टेट म्हणजे डोमेसाईलची जी अट आपण GR मध्ये घातलेली आहे त्याच्यामध्ये काही ज्या महाराष्ट्रामध्ये लग्नाच्या पूर्वी वास्तव्य करत होत्या पण लग्नानंतर त्या राज्यामधनं स्थलांतरित झालेल्या आहेत, अशा काही त्याच्यामध्ये काहींनी स्वतःहून ॲप्लिकेशन केलेलं आहे की माझं आता लग्न झालेलं आहे आणि मी आता महाराष्ट्रातून कर्नाटकमध्ये शिफ्ट झालेली आहे. काही तिथल्या स्थानिक प्रशासनाकडनं आम्हाला तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत. काही चुकीचे हमीपत्र दाखल केल्याच्या सुद्धा तक्रारी त्या काही स्थानिक प्रशासनाकडून आलेल्या आहेत आणि काही स्वतःहून त्यांनी ॲप्लिकेशन केलेले आहेत की माझी सरकारी नोकरी लागलेली आहे त्याच्यामुळे आपण हे सरकारी चलन मार्फत ते रिफंड करून घ्यावं, जे आम्ही काही प्रमाणामध्ये काही जिथे कंप्लेंट बेस्ड आहेत तिथं सुरुवात केलेली आहे. पण काही ठिकाणी आत्ता आमची सरकारी नोकरी लागलेली आहे तर आम्ही या लाभासाठी पात्र नाही म्हणून आमचा लाभ कमी करण्यात यावा किंवा काहींचं प्रमोशन झालेलं आहे त्याच्यामुळे त्यांच्या सॅलरीमध्ये वाढ झालेली आहे, उत्पन्नामध्ये वाढ झालेली आहे, अशा काही आलेल्या आहेत. काही 2.5 लाखापेक्षा जास्ती त्यांचं उत्पन्न झालेलं आहे म्हणून काही आलेले आहेत, तर काही विभागाकडून आलेल्या आहेत तक्रारी, तर काही स्वतःहून केलेल्या सुद्धा तक्रारी आहेत. त्याच्यामध्ये साधारणपणे स्वतःहून केलेल्या तक्रारी आहेत किंवा विभागाकडनं आलेल्या आहेत याची आम्ही ज्या वेळेला साधारणपणे माहिती घेतली किंवा त्या संदर्भामध्ये ज्या वेळेला आम्ही विभाग म्हणून चर्चा केली आणि त्याच्यानंतर आम्ही मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत त्या संदर्भातली जी चर्चा आहे ती केल्यानंतर काही बाबी GR मध्ये जो शासन निर्णय आहे याच्यामध्ये कुठलाही बदल न करता त्याच जे निकष आहेत ते जे त्याच्यामध्ये आपण बाबी निश्चित केलेल्या आहेत त्यालाच अधीन राहून काही व्हेरिफिकेशनचा आम्ही एक कार्यपद्धत आम्ही केलेली आहे डिसाईड. त्याच्यामध्ये साधारणपणे आपला जो इन्कम टॅक्स आहे म्हणजे आपण 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या लाभार्थ्यांना आपण याच्यामध्ये लाभ देत आहोत, तर त्याच्यामुळे त्याच्यामध्ये इन्कम टॅक्स डेटा हा रिकन्साईल करणं हा एक त्याच्यामध्ये आम्ही विषय घेतलेला आहे की 2.5 लाखापेक्षा आता आमच्याकडे काही स्वतःहून तक्रारी किंवा विभाग म्हणून तक्रारी आलेल्या आहेत की बाबा आमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या वर वाढलेलं आहे तर आम्ही ह्या लाभामध्ये आता पात्र होत नाही. पण साधारणपणे ती एक संख्या निश्चित करणं हे आम्हाला आहे. त्यामुळे त्यानुसार आम्ही इन्कम टॅक्स विभागाचा त्याच्यामध्ये घेऊन जो डेटा आहे तो रिकन्साईल करणार आहोत. दुसरं, याच्यामध्ये आम्ही शासन निर्णयामध्ये नमूद केलेलं आहे की जर एखादी लाभार्थी एखाद्या दुसऱ्या कुठल्या शासकीय योजनेचा लाभ घेत असेल आणि तो जर 1500 पेक्षा कमी असेल तर त्याची जी मॅचिंग फिगर आहे, म्हणजे किमान त्यांना 1500चा लाभ मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून. उदाहरणार्थ नमो शेतकरी योजना जी आहे याचा लाभ 1000 रुपयापर्यंत असतो, तर या योजनेचा लाभ जे घेणारे आहेत त्यांना वरचं 500 रुपयाचं जे ब्रॅकेट आहे ते आपण शासन निर्णयामध्ये पण नमूद केलेलं आहे की आपण ते वरचे 500 देऊन त्यांचा लाभ आपण 1500 पर्यंत नेणार. त्यामुळे त्या दृष्टिकोनातून नमो शेतकरी स्कीमचे जे लाभार्थी आहेत ते आपण निश्चित करून आणखीन एकदा त्याची व्हेरिफिकेशन करून जे त्याच्यामध्ये लाभार्थी आहेत त्यांना हा जो वरचा लाभ आहे 500 पर्यंतचा हा आपण देण्याच्या दृष्टिकोनातून करत आहोत. त्याच्यामध्ये इतर ज्या काही योजना आहेत ज्या 1500 पेक्षा कमी लाभ देणारे आहेत आणि आपण त्याला 1500 पर्यंतचा लाभ मॅचिंग करणं आहे, तर त्या दृष्टिकोनातून आम्ही एक स्क्रुटिनी, एक ड्राईव्ह करत आहोत. ज्यांचे चार चाकी वाहनं आहेत आणि तरी सुद्धा ते या ठिकाणी लाभ घेत आहेत त्यांचा आपण ट्रान्सपोर्ट विभाग जो आहे, परिवहन विभाग जो आहे त्यांच्या मदतीनं आपण तो एक डेटा त्या ठिकाणी क्रॉस व्हेरीफाय करत आहोत. ज्यांचं नावाचं मिसमॅच झालेलं आहे, म्हणजे आधार कार्डवर नाव वेगळं आणि स्पेलिंग आणि त्यांचं बँकचं खातं जे आहे त्याच्यावर त्यांची स्पेलिंग ही वेगळी आहे, ती एक क्रॉस व्हेरिफिकेशन आपण करत आहोत. आणि आम्ही केंद्र सरकारकडे किंवा आपल्या सेंट्रल गव्हर्नमेंटकडून आधारचं एक अप्रुव्हल आपल्याला लागतं eKYC साठी, तर ती एक आम्ही त्यांची परवानगी आल्यानंतर ती एक आम्ही सुरुवात करत आहोत. त्यामुळे या 5 बाबींवर आपण साधारणपणे जे आम्हाला कंप्लेंट आलेले आहेत, मग काही कंप्लेंट पालघरमधून आलेले आहेत, काही यवतमाळमधून आलेले आहेत, काही फलटण साताऱ्यामधून आलेले आहेत, काही वर्ध्यामधून आलेले आहेत, तर या ज्या साधारणपणे कंप्लेंट आलेल्या आहेत त्याच्या आधारे आपण या 5 बाबींवर चौकशी किंवा एक क्रॉस व्हेरिफिकेशन आपण सुरू करत आहोत.
नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण बघितलं आहे की आदित्य तटकरे यांनी स्पष्टता सांगितलेलं आहे की पाच प्रकारातील जे ताई असतील, ज्या बहिणी असतील, त्यांची आता छाननी होणार आहे, त्यांची क्रॉस व्हेरिफिकेशन होणार आहे, त्यांचे सर्व डॉक्युमेंट्स तपासल्या जाणार आहेत किंवा मग त्यांच्या घरी चारचाकी वाहन आहे का, असल्यास त्या अपात्र करण्यात येणार आहेत. कारण की आता परिवहन विभागाकडून यासंबंधीचा डेटा मागवला जात आहे आणि त्यानुसार कुणाकुणाच्या घरी चारचाकी वाहन आहे किंवा कार आहे अशा बहिणी अपात्र केल्या जाणार आहेत. त्याचबरोबर जे आधार कार्ड आणि जे बँकेचं पासबुक आहे यामध्ये जे नावात मिसमॅच आहे का, म्हणजे बँकेच्या खात्यावर नाव दुसरं आणि आधार कार्डवर नाव दुसरं, अशातला काही प्रकार आहे का, तर यासंबंधीचे सुद्धा त्यांचे क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू आहे. त्याचबरोबर 2.5 लाखाच्या वर कुण्या जर ताईचे जे लाडक्या बहिणीचा लाभ घेणाऱ्या योजनेमधील लाभ घेणाऱ्या बहिणी आहेत त्यांचे जर 2.5 लाखाच्या वर उत्पन्न असेल त्यांच्या कुटुंबातील, तर मग त्यांनासुद्धा अपात्र घोषित करण्यात येणार आहे. त्यांचं क्रॉस व्हेरिफिकेशन सुरू आहे आणि जे उत्पन्न आहे 2.5 लाखाच्या वर हे दाखवण्यासाठी इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचा जो सहायता आहे ही घेणार आहे. त्यांच्याकडून जे डेटा आहे ते मागवण्यात येणार आहे की कोणकोणत्या महिलेचं किंवा कोणकोणत्या ताईचं 2.5 लाखाच्या वर उत्पन्न आहे, तर अशा ताईच्या जो लाभ आहे तो त्यांना मिळणार नाही आहे, त्यांना अपात्र घोषित करण्यात येणार आहे. आणि अशा प्रकारे जे 5 ते स्क्रुटनी नियमात बदलाव नाही आहे, सर्व निकष तेच आहेत. लाडक्या बहीण योजनेचे जे पूर्वी निकष होते तेच निकष आहेत, परंतु ज्यांनी या निकषाच्या वरून लाभ घेतलेला आहे की ज्यांना निकषामध्ये काय होतं की 2.5 लाखापर्यंत जर तुमचं उत्पन्न असेल तर तुम्हाला याचा लाभ घेता येणार होता, परंतु 2.5 लाखाच्या वर ज्यांचे उत्पन्न आहे त्यांनीसुद्धा यामध्ये फॉर्म भरलेले आहेत, तर अशांनाच आता या योजनेमधून हटवण्याचे काम आता सरकार चालू करणार आहे. कारण की आता आदित्य तटकरे यांनी स्पष्ट सांगितलं आहे की आम्ही 5 प्रकारातील जे क्रॉस व्हेरिफिकेशन आहे ते करणे चालू करणार आहोत आणि लवकरच आता काही जे महिला, खूप साऱ्या महिला ज्या आहेत त्या अपात्र होणार आहेत, ज्यांचे लग्न दुसऱ्या राज्यात झालेले आहेत अशांनासुद्धा अपात्रता देण्यात येणार आहे. म्हणजे खूप सारे आता नियमात बदलाव नाही आहे, परंतु क्रॉस व्हेरिफिकेशन करून ज्या या नियमात बसत नाही आहेत यांना आता अपात्र घोषित करण्यात येणार आहे. तर लवकरच आता हे याला सुरुवात होणार आहे आणि सर्व जे अपात्र ताई आहेत त्यांनी फॉर्म भरलेले आहेत, ज्यांनी हां एक आणखीन गोष्ट की ज्यांनी 2 वेळा फॉर्म भरलेले आहेत, एक फॉर्म भरला डबलही फॉर्म भरला, तर अशांनासुद्धा आता चेक करले जाणार आहे आणि त्यांचे फॉर्म रद्द करण्यात येणार आहेत, म्हणजे त्यांना अपात्र घोषित करण्यात येणार आहे. तर सावधान व्हा, असे काही तुम्ही जर गडबड केली असेल तर तुमच्यासाठी अपात्रता हे होणार आहे. आणि जे खरंच यामध्ये लाभ घेणाऱ्या महिला ज्यांना खरंच गरज आहे, ज्यांचे कागदपत्र सर्व ओके आहेत आणि शासनाच्या नियमानुसार आहेत, तर त्यांना घाबरण्याचं कारण नाही आहे, तुम्हाला अपात्रता मिळणार नाही आहे, तुम्ही पात्रच राहणार आहेत आणि 2100 रुपये महिनासुद्धा तुम्हाला चालू होणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.